नमस्कार, कृष्णा न्यूजमध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
तांबवे गावची सुकन्या कुमारी ऋतुजा पाटील हिची वैद्य मापन शास्त्र निरीक्षकपदी निवड. तांबवे येथे नामदेव दादा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष पी एन पाटील सर, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष आणि प्रतिष्ठानचे खजाने श्री शिवाजीराव पाटील यांनी कुमारी ऋतुजा हिचा वैद्य मापन शास्त्र निरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन आणि सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेमध्ये ऋतुजाने उज्ज्वल असं यश प्राप्त केल्याबद्दल तिची तांबवे गावातून भव्य उत्स्फूर्तपणे मिरवणूक काढून तिचा गौरव आणि सन्मान करण्यात आला. या मिरवणूक सोहळ्यामध्ये मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. गावातील सर्व गणेश मंडळांनी मिरवणुकीदरम्यान ऋतुजाचा सत्कार केला. ऋतुजाचा आदर्श घेऊन गावातील तरुण पिढीने अशा स्पर्धा परीक्षेमध्ये सहभागी होऊन गावाचा नावलौकिक वाढवावा असे विचार पी एन पाटील सर यांनी व्यक्त केले. ऋतुजाच्या या यशाबद्दल तिचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
आपल्या परिसरातील सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक, राजकीय सभा व कार्यक्रम यांच्या लाईव्ह आणि बातमीसाठी आमच्या चॅनलशी संपर्क साधा. संपर्क क्रमांक 9890550190.